सर्वांना नमस्कार. आपण प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसंदर्भात जाणून घेणार आहोत. आज आपण SO log in म्हणजे सँक्शनिंग ऑफिसर यांच्या पोर्टलला अप्रुव्हल कसं देतात हे बघणार आहोत. तर आपण अंगणवाडी सेविका जेव्हा फॉर्म भरते आणि डिटेल फिलअप करते, त्यानंतर तो फॉर्म जातो सुपरवायझर लॉग इनला. सुपरवायझर लॉग इन त्याचं डिटेल्स सगळं चेक करतात, व्हेरीफाय करतात, त्यांचे डॉक्युमेंट अपलोड केलेले ते व्हेरीफाय करतात आणि तो फॉर्म येतो SO log इनला. SO म्हणजे सँक्शनिंग ऑफिसर यांना तो, त्यानंतर तो फॉर्म येतो SO log इनला म्हणजे सँक्शनिंग ऑफिसर लॉग इनला. फॉर्म आल्यानंतर त्याला SOनी म्हणजे सँक्शनिंग ऑफिसर यांनी अप्रुव्हल कसा करायचा आहे हे आपण आज बघणार आहोत. तर आपण आपल्याला जे या तीन रेषा दिसून येत आहे याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पहिला टॅब जो दिसतोय डेटा एंट्रीचा, डेटा एंट्रीवर क्लिक करायचं आहे. डेटा एंट्रीवर क्लिक केल्यानंतर याच्यात आपण बघू शकतो approval first child registration, second child registration, immunization approval आणि second girl child immunization approval. तर आपण पहिले याच्यावर क्लिक करूया फर्स्ट चाइल्ड रजिस्ट्रेशनवर. फर्स्ट चाइल्ड रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला लाभार्थ्यांची यादी दिसून येईल. तर आपण बघू शकतो फर्स्ट चाइल्ड रजिस्ट्रेशनच्या लाभार्थ्यांची यादी आहे. तर याच्यात काय करायचं आहे मित्रांनो, याच्यात लाभार्थ्याचं नाव दिसणार तुम्हाला, त्याच्या इन्स्टॉलमेंट किती आहे, अंगणवाडीचं नाव, त्यानंतर MCP card number, supervisor status verify केलं आहे किंवा नाही, सुपरवायझर व्हेरिफिकेशन डेट आणि एलिजिबिलिटी प्रूफ काय जोडलेलं आहे आणि LMP date असं तुम्हाला याच्यात बघायला मिळतं आहे. तर आपण बघू शकतो की ॲक्शन म्हणून ब्लू टॅब दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. ब्लू टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला लाभार्थ्याचा फॉर्म पूर्ण ओपन होईल. त्याच्यात आता लाभार्थ्यांची सगळी माहिती जे फर्स्ट चाइल्डसाठी असेल, त्याच्याजोड काय काय डॉक्युमेंट जोडलेलं आहे, त्याचं डेट ऑफ बर्थ, त्याचं नाव, त्याचा आधार नंबर, मोबाईल नंबर, ही सगळी जी माहिती अंगणवाडी सेविका भरतात फॉर्ममध्ये ती सगळी माहिती तुम्हाला या फॉर्ममध्ये बघायला मिळेल. तर आपण इथे बघूया की एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये काय जोडलेलं आहे. तर याच्यावर क्लिक करायचं आहे एलिजिबिलिटी प्रूफचा खाली, याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याचं काय जोडलेलं आहे डॉक्युमेंट ते दिसेल. ते डॉक्युमेंटवर नाव चेक करायचं आहे त्याचं, ते फॉर्मवर चेक करायचं आहे सेम नाव आहे का. त्यानंतर MCP card जोडलं आहे का त्याच्यावर क्लिक करायचं आहे. MCP card जोडलं असेल तर ते तारखा असतात लसीकरणाच्या बाळाच्या, ते आपण बघू शकतो. ते जोडल्यानंतर ते बघायचं आहे, ते व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला खाली तीन ऑप्शन दिसतात, कॅन्सलचं जर ऑप्शनवर तुम्ही क्लिक केलं तर तो फॉर्म बॅक जातो, परंतु तुम्ही रिजेक्टवर क्लिक केलं तर तुम्हाला तीन रिझन येतात: not eligible, document upload are not correct, already available full benefit. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही त्यांना रिजेक्ट करू शकता. त्यानंतर अप्रूव्हल, जर तुम्हाला योग्य वाटलं की दोघी डॉक्युमेंट बरोबर आहे, नाव बरोबर आहे, माहिती बरोबर आहे, तर तुम्ही अप्रुव्हलवर क्लिक करायचे. ब्ल्यू टॅब जो दिसतोय तुम्हाला अप्रूव्ह, त्याच्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तो form record has been successfully approved म्हणून तुम्हाला दिसेल आणि त्याच्यावर ओके करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही फर्स्ट चाइल्ड रजिस्ट्रेशनचा फॉर्म व्हेरीफाय करू शकता. तसंच तुम्ही आता आपण बघू शकतो की पुढे सेकंड गर्ल चाइल्ड व्हेरीफायचा आपण कसा करायचा ते पण आपण बघूया. नमस्कार मित्रांनो, आपण बघतोय SO log in, sanctioning officer यांचं लॉग इन. या लॉग इनला आज आपण सेकंड गर्ल चाइल्ड अप्रुव्हल करणार आहोत. तर जेव्हा अंगणवाडी सेविका फॉर्म भरतात, त्यानंतर सुपरवायझर व्हेरीफाय करतात, त्यानंतर तो सँक्शनिंग ऑफिसर यांना तो फॉर्म दिसतो. तर तो फॉर्म कुठे दिसतो तर आपण बघूया. या तीन रेषा यावर क्लिक केल्यानंतर डेटा एंट्री जे दिसतंय तुम्हाला पहिलं, त्याच्यावर क्लिक करूया. त्याच्यात तुम्हाला फर्स्ट चाइल्ड रजिस्ट्रेशन दिसतंय, त्यानंतर सेकंड गर्ल चाइल्ड रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. जेव्हा आपण सेकंड गर्ल चाइल्ड रजिस्ट्रेशनवर क्लिक करणार आहोत, त्यानंतर तुम्हाला असं सेकंड गर्ल चाइल्डचे फॉर्म दिसून येतील. तर याच्यात आपण बेनिफिशियरी नेम, त्याच्या सेकंड गर्ल चाइल्ड रजिस्ट्रेशन आहे म्हणून 2 दाखवतो आहे, अंगणवाडीचं नाव, MCP card number, त्यानंतर सुपरवायझर व्हेरिफिकेशन, त्याची डेट आणि त्याच्या एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तो जोडलेला आहे आणि LMP date, eligibility criteria जोडलेला आहे आणि LMP date याच्यात दिसून येते. त्यानंतर ॲक्शन दिसतंय, तर आपण बघूया, ॲक्शनवर क्लिक करूया. तर हा जो सेकंड गर्ल चाइल्डचा फॉर्म जो असतो तोही एकच याच्यात भरावा लागतो अंगणवाडी सेविकांना, तर त्याला एकच इन्स्टॉलमेंटमध्ये लाभ दिला जातो. तर ॲक्शनवर क्लिक करायचं आहे. ॲक्शनवर क्लिक केल्यानंतर त्याचा फॉर्म ओपन होईल. त्याचा फॉर्म ओपन झाल्यानंतर आपण बघू शकतो त्याची माहिती आहे. इथे सेकंड गर्ल चाइल्ड आहे, लिव्हिंग चिल्ड्रन 2 आहे, त्यानंतर आधार कार्ड आहे का त्याच्याकडे, त्याच्यानंतर लाभार्थ्याचं नाव, त्याची जन्मतारीख, मोबाईल नंबर, त्याची कॅटेगिरी, त्यानंतर त्याचं वय, एलिजिबिलिटी क्रायटेरिया. इथे प्रिव्ह्यू अपलोड फाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याचं जोडलेलं डॉक्युमेंट दिसून येतं. तर तुम्ही त्याचं नाव चेक करायचं आहे, डॉक्युमेंटचं नाव बरोबर आहे का, तेच नाव इथे आहे का. तर आपण बघितलं की त्याचं डॉक्युमेंट जोडलेलं आहे. त्यानंतर खाली MCP card, जे प्रिव्ह्यू MCP कार्डवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याचं MCP card दिसून येईल. इथे MCP कार्डवर त्याचं नाव चेक करायचं आहे. MCP कार्डवर नाव चेक केल्यानंतर तुम्हाला त्याची डिटेल्स तिथे दिसून येईल. तर आता हे चेक झाल्यानंतर त्याची LMP date, second girl चाइल्डचे vaccination झालेले असतात कंप्लीट, त्यामुळे त्यांच्या तारखा असणं गरजेचं आहे. जेव्हा बाळाचा जन्म होतो त्यानंतरच आपण हा फॉर्म भरू शकतो. त्यानंतर तुम्हाला सेम अप्रूव्ह, कॅन्सल आणि रिजेक्ट हे तीन ऑप्शन दिसतील. तुम्ही जेव्हा रिजेक्टवर क्लिक करणार, तुम्हाला वाटलं चुकीचे डॉक्युमेंट जोडलेले आहे तर तुम्ही डॉक्युमेंट अपलोड आर not करेक्टवर क्लिक करणार आहेत. त्यानंतर तुम्हाला वाटलं ते गव्हर्मेंट जॉबला आहे लाभार्थी तर तुम्ही नॉट एलिजिबलवर क्लिक करणार आहे. तुम्हाला जर वाटलं बरोबर आहे दोघे डॉक्युमेंट तर तुम्ही अप्रूव्हवर क्लिक करून इथे रेकॉर्ड हॅज बीन सक्सेसफुली असा मेसेज येईल आणि त्याला तुम्ही ओके करायचं आहे. असं ओके केल्यानंतर तुमचं हे अप्रुव्हल झालेलं आहे. तुम्ही जे डॉक्युमेंट व्हेरीफाय केले होते ते अप्रूव्ह केलेले आहे सँक्शनिंग ऑफिसरने. तो अप्रूव्ह केल्यानंतर तो फॉर्म जाणार आहे पेमेंट जनरेशनला. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया पेमेंट जनरेशन करतात कसं. तर त्याआधी तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला तो पुढचा व्हिडिओ बघायला मिळेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.